गडचिरोली आणि चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये 5 वाजेपर्यंत 64.95% इतकं मतदान पार पडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पाचही लोकसभा मतदारसंघांपैकी गडचिरोली आणि चिमूरमध्ये सर्वाधिक मतदानाची टक्केवारी बघायला मिळते. गडचिरोलीमध्ये भाजपाचे अशोक नेते विरोधात काँग्रेसचे नामदेव किरसान अशी थेट लढत आहे.
प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये विहित केलेला आहे आणि ही लोकशाही त्याच्यामुळे या देशामध्ये नांदत आहे आणि लोकशाही कायमस्वरूपी या देशामध्ये नांदावी असं सगळ्यांना वाटत असेल तर प्रत्येक नागरिकांनी जरूर मतदान करावं. मी पण या रिसामायातील आमगाव या बूथवर मतदान माझ्या सहकुटुंब केलेलं आहे आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने न चुकता या लोकशाहीच्या प्रभावामध्ये आपण मतदान करावं आणि या देशाची लोकशाही टिकून ठेवावी.